कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. बंधूंनो, बाराशे पन्नास सालामध्ये आपल्याला कर्मवादाचा सिद्धांत सांगणारे सावतामाळी महाराज या भारतामध्ये पाखंड आणि पाखंडाच्या विरोधात विद्रोह करणारे आणि खऱ्या अर्थाने स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे, अस्पृश्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून हा जो माळी मिशनची जी कल्पना राबवलेली आहे ते जाधव साहेब, चौधरी साहेब, काळोखे साहेब यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित विचारपीठावर जे माझे वडीलधारे आहेत, कोरडे साहेब असतील, फरांदे साहेब असतील आणि आपण सर्व माझे बांधव वडीलधारे, आज आपण खऱ्या अर्थाने एक समाजाचा एक मेळावा करण्यासाठी आपण इथं आलोय. माळी समाज हा फक्त महाराष्ट्रापुरता हा मर्यादित नसून असा एकमेव समाज असेल, एकमेव द्वितीय असेल की काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत माळी समाज आहे. मग मोरे असतील, सैनी असतील, कुशवा असतील, मग महाराष्ट्रामध्ये हळदीमाळे असतील, जिरे जिरेमाळे असतील, सावतामाळे असतील, फुलमाळे असतील, पंचकळशी असतील, चौकळशी असतील, वेगवेगळ्या प्रकारचा व्यवसाय करणारा हा कष्टातून शेती फुलवणारा हा आपला समाज हा तसं म्हणलं तर महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेमध्ये, साहित्यामध्ये, कलेमध्ये, राजकारणामध्ये, प्रशासनामध्ये स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. मग आपण महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, नारायण मेघाजी लोखंडे, बऱ्याच जणांना माहित नसेल की मुंबईमध्ये कामगारांची जी चळवळ केली आणि सार्वजनिक सुट्टी रविवार याचे जनक म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे. आणि माझी एक वेगळी ओळख करून देतो भाइयों, मेरा सातारा के साथ पुराना नाता है असं ते म्हणतात, मी पण म्हणतो, कारण की माझं आजोळ म्हणजे माझी आई ही सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील विडणीची आणि आता माझी सासरवाडी वाईची जमदाडीची, तेव्हा खऱ्या अर्थानं माझं जुनं नातं आहे साताऱ्याशी. तर एकंदरीत आपण हे सगळं आता बघतोय, आता वेळ आपल्याला आलेली आहे की आपण म्हणतोय की आपण समाज म्हणून एकत्रित आलं पाहिजे आणि ही खरं आता गरज किंवा ही परिस्थिती आणली आपण त्या जरांगेला धन्यवाद दिला पाहिजे. कसा का असाना, बेवडा असाना, मरतुकडा असाना, पण त्याच्यामुळे आपण इथं आलो.
आज आंतरराष्ट्रीय क्षेत्रातील आमचे वसेकर महाराज आहेत, आज राजकारणातले कोरडे साहेब आहेत, आज I P S I S officer, आज त्यांना वाटतंय की समाज एकत्रित झाला पाहिजे. आज मी विदित नाही आणि बऱ्याच मी बघितलं कोण पाटबंधारेमध्ये आहे, कोण गिरणी कामगार आहे, म्हणजे आमचे माझे समाज बांधव एवढ्या विविध याच्यामध्ये सायलेंटली काम करून उच्च याला पोहोचलेले आहेत. आपण साहित्यामध्ये बघू, महात्मा फुलेंपासून आपण बघतो आपल्या हरिनलकेंपर्यंत समाजाच्या विविध याच्यावर व्यक्त झालेली ही व्यक्तिमत्व आहेत. महात्मा फुलेंचा तो व्यासंग, त्याच्यासाठी वेळ जेवढा वेळ देऊ तेवढा कमी आहे. विधवा पुनर्विवाह, पाखंडाच्या विरोधात, अंधश्रद्धेच्या विरोधात, कामगारांसाठी. यावेळेस आपण आता जे म्हणतोय की माळी विकास मिशन आता जे पडघम वाजलेले विधानसभा निवडणुकीचे, अहो आपल्याला इतिहास तेव्हापासूनचा आहे. महात्मा फुलेंनी अठराशे अठ्ठावीस बद्दल काय माहिती, आता ओबीसी शब्दाचा बीजेपीला काय यांना काय वावं लागलंय काय माहिती. त्याच्या अंतर्गत खूप वेगवेगळ्या स्कीम आहेत. येरवड्याला ऑफिस आहे. आम्ही सांगितलं होतं की महाज्योतीचा ऑफिस जसं बार्टी पुण्यात आहे, सारथी पुण्यात आहे, अण्णासाहेब पाटील पुण्यात आहे, तर महाज्योतीला पण मुख्यालय पुण्यामध्ये घ्या. पण त्यांनी आपलं ते काय आलं, मागचे जे मंत्री होते ते वडेट्टीवार, त्यांचा आग्रह होता, त्यांनी ते नागपूरला नेलं. पण ते नागपूरमध्ये पण नाही, नागपूरपासून पंधरा वीस किलोमीटर लांब नेलं. त्यांना खुर्च्या आणि टेबलसाठी त्यांना सहा महिने झगडावं लागलं. तिथे आपले दिवाकर गमे म्हणून आहेत कुणबी समाजाचे, त्यांनी खूप चांगलं काम केलंय. तर एकंदरीत या ज्या योजना आहे या मिशननी आपण एखादा व्हिडिओ करू, याच्याबाबत आपण अवेअरनेस करू, आपण तो निधी घेऊ. या आरक्षणाच्या कोर्टामध्ये आपण आहे. आता राहिला विषय, आपण जे म्हणतोय की आता हो घातलेला विषय कुठला, विधानसभा. तर मुळात राजकीय आपण जो म्हणतो राजकीय आपलं करिअर प्रशासकीय सेवेमध्ये, प्रशासकीय सेवेमध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं महेश झगडे साहेब असतील, शेखर गायकवाड असतील, चंद्रकांत दळवे असतील, शंकरराव सातव असतील, आता पण हे सगळे मंडळी येते प्रशासकीय सेवेमध्ये. आता अजून पण आपला नाना खमकावतात. आता पण पुण्यामध्ये आपले सातारचे वीरचे डीसीपी हिम्मत जाधव ते आता स्पेशल एस बी ला होते, आपला कोणालाच माहित नसेल. पुण्याचे पुण्याचे कलेक्टर दिवसे साहेब, अहो माळी समाजाचे काय होतं, पण आपले प्रशासकीय अधिकारी यांना मी माळी हे सांगायला थोडस हे वाटतं, कारण आपण सत्तेत नाही, आपल्याला गॉडफादर नाही. उद्या जर कळलं ना माळी आहे तर ह्याला कुठेतरी लांब टाकतील. आणि कारण काय, तर आपण समाज म्हणून एक.